आमंत्रित केलं ते आपल्या सर्वांचे मनसूर खतीब साहेब, या निमित्तानं उपस्थित असणारे सर्वच गावातील ग्रामस्थ आणि बंधू भगिनींनो, आज आपल्या गावाला बऱ्याच कालावधीनं भेट देण्याची संधी मिळाली. बरेच वर्षापूर्वी जगताप साहेबांच्या बरोबर या भागात दौरा करताना आपल्या गावाला भेटायला येण्याची एकदा संधी मिळाली. त्याच्या आधी एक दोनदा आलो होतो, पण आज आपल्या गावातील जय हनुमान ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेने विशेष प्रगती केली आणि त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन करायचं म्हणून आज या निमित्तानं बरोबर शेतकरी मेळाव्याच्या बरोबर हाही कार्यक्रम आयोजित करून एक अतिशय चांगल्या संस्थेला भेट देण्याची संधी आपण सर्वांनी दिली. आपल्या सर्वांना मी अमोल कराडे, इराप्पांना कराडेंचे पहिल्यांदा आभार मानतो की त्यांनी दोन अडीच दिवसात या कार्यक्रमाची तयारी केली. म्हणजे मला वाटतं की मनसूर खतीब साहेब एक चार दिवसापूर्वी एक तारखेला मला भेटले आणि आज आपण चार तारखेला आहोत. त्यामुळे इतक्या कमी वेळेत आपण सगळ्यांनी ही जुळणी केली याबद्दल अमोल कराडे, इराप्पांना कराडे, गावातले सगळे प्रमुख, या पतसंस्थेचे सर्व संचालक मंडळ या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
हॅलो, बोला की.
गावातली सोसायटी पण शंभर टक्के वसुली केली, त्यामुळे गावातल्या सोसायटीचे चेअरमन आणि त्यांचे सर्व संचालक यांचंही कौतुक करणं आवश्यक आहे, म्हणून त्यांचा आपल्या सर्वांच्या साक्षीनं सत्कार आम्ही मगाशी केला.
हॅलो, पुन्हा एकदा एक मिनिटात फोन करतोय का मी तुम्हाला का बोलवायला
या सगळ्या संयुक्त कार्यक्रमाला शेतकऱ्यांचे प्रश्न, पतसंस्थेचा विषय हे लक्षात घेऊन लोकहितासाठी विलासराव जगताप साहेब आणि सुजय नाना शिंदे उपस्थित राहिले, त्या दोघांचेही मी मनपूर्वक आभार मानतो.
हा बोले हॅलो.
वेळ बराच झालाय. माझ्या आधी विलासराव जगताप साहेबांनी बऱ्याच प्रश्नांच्यावर प्रकाश टाकलेला आहे, त्यामुळे त्या सगळ्या प्रश्नांची पुनरावृत्ती करण्याची पुनरावृत्ती करण्याची काही आवश्यकता असं मला वाटत नाही. पण आपण अनेक वर्ष अनेक निवडणुका महाराष्ट्रातल्या बघितल्या. यावेळी निवडणूक झाली आणि आम्ही ज्या पक्षात होतो, ज्या आघाडीत होतो, त्या आघाडीचा लोकसभेत मोठा विजय झाला आणि विधानसभेत तीन महिन्यात लगेच आमचा मोठा पराभव देखील झाला. शेवटी निवडणुकीच्या राजकारणामध्ये ज्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला, त्या सगळ्याचा परिणाम तीन साडेतीन महिन्यानंतर जनतेच्या मनात मतपरिवर्तन होण्यात झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज आपण हे प्रश्न लक्षात जर घेतले तर तुमच्या लक्षात येईल की महाराष्ट्राच्या देशा राज्याच्या राजकारणामध्ये आम्ही फार लक्ष आमच्या स्थानिक प्रश्नाकडे द्यायला विसरायला लागलेलो आहोत. आमच्या गावात पिण्याचं पाणी नसेल, दुष्काळ असेल, संचा तलाव भरला नसेल, आमच्या भागातल्या शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील, तर हे प्रश्न महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांच्या समोर, त्यांच्या समोर प्रश्न वेगळे आहेत, ज्याचा उल्लेख जगताप साहेबांनी अतिशय थोडक्या शब्दात केला. त्यामुळे तुमच्या जनहिताचे प्रश्न जत तालुक्यातल्या ग्रामीण भागाचे असो किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही भागाचे प्रश्न असो, या प्रश्नांना आता प्रसार माध्यमातून, सोशल मीडियामधून, विधिमंडळातल्या चर्चेतून किती न्याय मिळतो याचा प्रश्न जर आपण मनाशी विचारला तर तुमच्या लक्षात येईल की हे प्रश्न आहेत पण खाली दबायला लागलेले. बाकीचे प्रश्न इतके मोठे केले जातात की आमच्या मूळ मूलभूत प्रश्न जे सोडवण्यासाठी आम्ही अनेक वेळा चातकाप्रमाणे वाट बघतो, ते प्रश्न दुर्लक्षित राहतात. आज या जत तालुक्यात मगाशी आमच्या मनसूर खतीब साहेबांनी सांगितलं, जगताप साहेबांनाही माहिती आहे, एकेकाळी राज्याच्या जलसंपदा मंत्र्यांनी लिहून दिलं होतं की नदीत पाणी नाही म्हणून पासष्ट गावांना पाणी देता येणार नाही जत तालुक्यातल्या. नवं सरकार झालं त्यावेळी मी मागून हे खातं यासाठी घेतलं की या जिल्ह्यातल्या ज्या भागात पाणी गेलं नाही त्या भागाचे प्रश्न सोडवायचे, ही खुणगाठ बांधूनच हे जलसंपदा खातं मी पवार साहेबांना आग्रह करून मागून घेतलं. आणि मागून घेतल्यावर दोन तीन चार ठिकाणी वेगळे कामं केली, पण दोन महत्वाच्या कामांचा उल्लेख करतो. टेंभू नावाची जी योजना आहे त्याच्यात एकशे एकोणीस गावं अशी होती की जिथं पाणी पोचेल पण आपण पाणी देऊ शकलो नाही. मग ते तासगाव तालुक्यातले असतील, जत तालुक्यातले असतील, खानापूर तालुक्यातले असतील, आटपाडी तालुक्यातले असतील, पलीकडं खटाव मान भागातले असतील, इकडं आपल्या सांगोला तालुक्यात असतील, या सगळ्या भागामध्ये त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता आणि म्हणून पाणी देण्याची गरज होती. पण नदीत पाणी नाही हा ठेका धरून सगळे बसलेले होते. खालपासून वरपर्यंत सांगण्यात आलेलं पाणी नदीत नाही आणि जर काही केलं तर कर्नाटक आणि पलीकडचे राज्य हे आपल्यावर ऑब्जेक्शन घेतील असं सारखी भीती सरकारला दाखवण्यात यायची. एकदा बसवराज पाटील स्वर्गीय, आता आज दुर्दैवाने आपल्यात नाहीये, पण ते विलासराव जगताप साहेब, मनसूर खतीब, चन्नाप्पा होर्तीकर, आमचे रमेश पाटील आज आले नाही, आप्पासाहेब अण्णासाहेब कोडग असतील, ते सगळे जुनी लोक होती. ते म्हणले, साहेब आता हे खातं घेतलंय, आम्हाला पाण्याची व्यवस्था जर केली तर आम्ही तुमचं कौतुक करू. मी म्हटलं कौतुकासाठी नाही, पण पासष्ट गावं जर पाण्यापासून वंचित असतील तर आपण त्यातनं मार्ग काढू. बराच अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की पाण्याच्या वापरात काही बदल केले आणि म्हैसाळ बंधाराच्या पलीकडं पाणी गेलं की ते आपल्या मालकीचं राहत नाही, त्यामुळं आपण पाण्याच्या वापरात काही बदल करूया. आणि मग पाण्याच्या वापरात काही बदल केले आणि त्यातून जी माणसं पाणी अजिबात देता येत नाही म्हणत होते त्यांच्याबरोबर अनेक अधिकाऱ्यांच्यावर बैठका करून आपण म्हैसाळ योजनेला अतिरिक्त सहा टीएमसी पाणी दिलं आणि टेंभू योजनेला अतिरिक्त एकशे एकोणीस गावांना दिलं, ते आठ टीएमसी पाणी दिलं आणि सहा टीएमसी इकडं आणि आठ टीएमसी तिकडं, या दोन पाण्याच्या निर्णयामुळं महाराष्ट्रात कुठलंही सरकार कधीही येवो, कोणाला काय मंत्री व्हायचं आमदार व्हायचं ते हो, पण तुमच्या जत तालुक्यात स्वर्गीय राजाराम बापूंची आणि तुमची इतक्या वर्षाचा ऋणानुबंध आजचा नाही, एकोणीसशे साठ सालापासून होता, त्यामुळं हा फेडायचाच एकदा, ऋणानुबंधाला जागायचं आणि ह्या सगळ्यांनी जो आग्रह केला त्याच्यासाठी आपण जो निर्णय घेऊ शकलो सहा टीएमसीचा, त्यामुळं पासष्ट गावात आमचं सरकार असतं की नाही तर माझा प्रयत्न होता दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी आपण पाणी पाडलं असतं. ठीक आहे, आता काय पण येईल थोड्या दिवसानं, दोन वर्षानं, दीड वर्षानं, पैसे कसे मिळतील त्याच्यावर आहे.
तसं टेंभू योजनेला आठ टीएमसी पाणी दिल्यामुळं मी तिकडं खटाव माण भागात गेलो होतो. एकवीस गावांना पाणी दिले, एकवीस बावीस गावांना. त्या गावांनी जगताप साहेब एवढं मोठं स्वागत केलं, एवढा मोठा मेळावा झाला, पवार साहेबांनाही त्यांनी बोलवलेलं, एवढी आनंदित झाले कारण त्यांना दुसरा चान्सच नव्हता पाणी यायचा. आपल्याकडेही कर्नाटकातून पाणी आणू म्हणून आपले माजी आमदार पण प्रयत्नात होते, नाही असं नाही, पण एकदा बंधारा ओलांडून पाणी कर्नाटकच्या ताब्यात गेलं, त्यातलं आपल्या वाट्याला किती याची शंका होती. आणि चर्चा एक आणि दोन टीएमसीची नाही तर पासष्ट गावातल्या वर्षातच हे पाणी आणेल आणि आपल्याला पाणी जर मिळालं तर ह्या पासष्ट गावांचा कायमचा प्रश्न संपेल. पण एक सांगतो, सरकार कुणाचे असो दे, सहा टीएमसी पाणी पासष्ट गावांच्या वाट्याचं आता कोणीही, सूर्य एखाद्या इकडचा इकडे उगवेल, पण सहा टीएमसी पाणी तुमचं कुणी बदलू शकत नाही. या जयंत पाटलांनी सही करून मंत्रिमंडळापुढे जाऊन शिक्कामोर्तब करून विषय पूर्ण करून त्या योजनेचं डिझायनिंग करून त्या योजनेचं ठरवून त्यानंतर आमचं सरकार पडलं, पण बरंच काम त्याच्यावर झालंय. माझ्याकडे एक चांदोली धरणातून वाकुर्डे योजना होती. मी तुम्हाला पैसे द्यायचे असतील तर कसे द्यायचे हे सांगतोय. वाकुर्डे योजनेला मी अडीच वर्षच मंत्री होतो आणि वाकुर्डे योजना बात नव्वद टक्क्यापर्यंत पूर्ण होत आहे. माझा प्रयत्न होता की ह्या योजनेला पण एक दोन तीनशे दोन तीनशे कोटी रुपये देत गेलो तर आपण ही योजना देखील दोन अडीच वर्षात पूर्ण करू. आता ठीक आहे, होईल. अडीच वर्षात आमचं सरकार गेल्यावर दोन अडीच वर्ष दुसऱ्या सरकारने काम केलं, पण हे काम झालेलं नाही. हळूहळू होईल, पण आता ते काम कोणी थांबवू शकत नाही. कुणी म्हटलं मी आणून देतो तर त्याची गरज नाही. सरकार जसे पैसे देईल तसे पाणी येत राहील.
लाईव्ह सुरू आहे, बोल ना.
सरकारने लवकर द्यावं म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं सरकारला विधानसभेत आणि विधिमंडळात वेगवेगळ्या आयुधाने हे पैसे जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न आम्ही सगळे करायला लावू, यात तुम्ही काही चिंता बाळगू नका.
लाईव्ह सुरू आहे, बोल की. पाठवतो तुला व्हॉट्सअप. व्हॉट्सअप करतो तुला.
या भागामध्ये शंकरराव चव्हाण साहेबांना आणून माननीय राजाराम बापूंनी विजेचं पहिल्यांदा आगमन मला वाटतं त्र्याहत्तर साली का काहीतरी झालं पस्तीस गावात, त्याचं उद्घाटन एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर साली केलं होतं. या भागामध्ये उद्योग वाढले पाहिजे, या भागात रोजगार वाढला पाहिजे, या भागामध्ये नव्या तरुणांची नवी साधनं साधनं आणि त्यांना मिळणारं प्रोत्साहन हे वेगळ्या मार्गाने आणलं पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळे हातात हात घालून प्रयत्न करण्याचं काम करूया. शेवटी आपण सगळे विचारावर काम करणारे कार्यकर्ते आहोत. महाराष्ट्रामध्ये सध्याच राज्य चालू असताना लाडक्या बहिणीची योजना सरकारने काढली. पंधराशे रुपये सामान्य घरात एखाद्या महिलेला, भगिनीला मिळाले तर ते तिला पाहिजेच असतात. गरीब घरात पंधराशेची किंमत फार मोठी असते, त्याबद्दल आमचा विरोध नाही. परंतु सगळ्यांना पैसे वाटल्यावर आता त्या महिलांच्या पैकी काही नावं कमी करणं, काही नावं तुझं घर जरा चांगलं दिसतंय तुला पैसे देणार नाही, तुझं चार चाकी गाडीत तू दिसलीस, तुझं तुझ्याकडे चार चाकी गाडी आहे तुझं पैसे बंद, तुझ्या नवऱ्याकडे दोन चाकी गाडी आहे. आता नवीन नियम आणि कायदे लावून महिलांचे पैसे कमी करणं म्हणजे महिलांची फसवणूक होईल असं मला वाटतं. त्यामुळे सरकारने महिलांच्या इथनं पुढे तुम्हाला देताना तुम्ही नियम लावा. आणि ह्या आमच्या काय भगिनी कुणाच्या दारात गेले नव्हते आम्हाला पंधराशे रुपये द्या, आता दिलेतच पैसे तर कायम द्यावे लागतील, आता थांबवता येणार नाही. आणि त्यासाठी इलेक्शन झालं की योजना बदलली असं नाही करता येणार. आणि त्यासाठी सरकार, मला अपेक्षा आहे की महिलांचा आकडा आज अडीच कोटी महिलांना एक पंधराशे रुपये मिळतात. पंधराशे ते एकवीसशे करा आश्वासन आहे, ते काय तुम्ही करत नाही, ठीक आहे, तर पंधराशे द्यायचं बंद करू नका, कारण प्रत्येक गरीब घरात पंधराशेचं महत्व आहे. आता त्यामुळं अनेक योजनांच्यावर परिणाम व्हायला लागले. कामगारांचे, सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार मागं पुढे होतील, आणखीन काय होईल, आणखीन काय होईल. आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आमची घोषणा होती, आमचं सरकारने सांगितलं आमचं सरकार आलं तर आम्ही कर्जमाफी करू. आम्ही अशी घोषणा केल्यावर समोर महायुतीच्या नेत्यांनी देखील सांगितलं तुमचा सातबारा कोरा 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 करून देतो. हे मी नाही, देवेंद्र फडणवीस साहेब यांचं भाषण आहे. कोरा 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 करून. आता लोक वाट बघतायत की आपला सातबारा कोरा कधी होणार, म्हणून एकतीस मार्चला कोण पैसेच भरणार, पैसे भरत नाही म्हटल्यावर आमच्या अजितराव दादांनी सगळ्यांना सांगितलं आता काय कर्जमाफी वगैरे होणार नाही, मुकाट्याचे पैसे भरा. आता किती जणांनी पैसे भरले मला माहित. हा?
पण सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक ज्याच्यामध्ये खतीब साहेब काम करतायत, त्या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेने आता एकतीस मार्च झाल्यावरचे रिझल्ट आता जाहीर करतील, पण त्यामध्ये एनपीए, नेट एनपीए शून्य टक्के केलेलं आहे आणि ग्रॉस एनपीए मला वाटतं दोन टक्के का काहीतरी आहे. एवढे चांगली परफॉर्मन्स जगताप साहेब सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत केलेलं आहे आणि ते खतीबांना त्याचं श्रेय आहे असं मला वाटतं, कारण तुमच्या भागातली वसुली जी काही झाली असेल हा हा चांगली झाली आहे असं त्यांचं म्हणणं. मागच्या वर्षी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेला दोनशे सहा कोटी काहीतरी फायदा होता. यावर्षी किती झालाय मला माहित नाही, त्यांचे आकडे अजून माझ्याकडे नाही आहेत. पण सांगायचा मतितार्थ हा की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा करण्याच्या सत्तेवर जाण्याच्या आधी ज्यांनी केलेली त्यांनी त्या कर्जमाफीच्या घोषणेला सोयीस्कर सध्या बगल दिलेली आहे. मग आता हे कधी होणार? परत ज्यावेळी मताला तुम्ही जाल की नाही त्या वर्षी होणार, आधी मध्ये आधी काय होणार? पंधराशेच एकवीसशे पण होईल, आता नाही, पुढच्या वेळी. आता मध्ये आधी कुणी मागत बसू नका, आता पुढच्या निवडणुकीचीच वाट बघायला लागेल. मधल्या काळात देणं शक्य होणार नाही, कारण बाकीची बरीच महत्वाची कामं आम्हाला आहेत. त्यामुळे हे सगळ्या दोन गोष्टी ज्या घोषणात आहेत त्या हळूहळू सरकारने पूर्ण कराव्या. शेवटी आम्ही विरोधी पक्षात आहे, आम्ही काय देतो म्हणत नाही, कारण आमचा बऱ्यापैकी जोरात पराभव झालेला आहे. त्यामुळे आज काय आम्ही सांगू शकत नाही की आम्ही याव करू आणि त्याव करू, पण जे करू म्हटले त्यांनी केलेलं नाही हे सांगणं माझं काम आहे. शेवटी अनेक प्रश्न आहेत. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की ह्या व्हॉट्सअपच्या दुनियेमध्ये काही लोकांना काही कामच नसतं, कंटिन्युअस त्याच्यावर बसतात. आता रानात गेलेला शेतातला शेतमजूर पण सारखा व्हॉट्सअपवर बघत असतो, घरातली आमची भगिनी पण बघत असते. मग ह्याच्यात येतं काय या फोनमध्ये? या फोनमध्ये कुणी कुणाला शिव्या दिल्या हे सारखे येत असतं. तो ह्याच्यावर बोलला, तो त्याच्यावर बोलला, तिकडं हे झालं, त्याचं हे झालं, इकडं बलात्कार झाला, इकडं खून झाला, इकडं फसवणूक झाली, इकडं सायबरचा गुन्हा झाला, इकडं पन्नास हजार रुपये त्याच्या खात्यातनं पळवून कसे नेले, लाख लफडी ह्याच्यावर.
त्यामुळे एक लफडं बघून लगेच ते एक गोष्ट आली बातमी, लगेच एक पाच मिनिटात दुसरी बातमी येते. म्हणजे पहिली माणूस विसरूनच जातो, दुसरी बातमी चवीने ऐकायला जातो. त्यामुळं चंचलता ही प्रचंड मोठी समाजात हळूहळू तयार व्हायला लागली. आणि म्हणून तुम्ही बाहेर वयोमानानं बघा, जे जास्त वयस्कर लोक आहेत, ज्यांचा मोबाईलवर जास्त संपर्क कमी आहे, त्यांना त्यांची धोरणं, त्यांचे मुद्दे, त्यांचे प्रश्न हे चांगले आठवतात. पण ह्याच्यावर सारखे जे आहेत त्यांना मी बेकार आहे, मी घरात बसलोय, मला या सरकारने नोकरी दिली पाहिजे, हे राहतं बाजूलाच. तिकडं काय बांधलं, तिकडं काय केलं, तिकडं काय कायदा आणला, ह्याच्यातच आम्ही रममाण. त्यामुळं नव्या पिढीचं भविष्य हे नव्या पिढीनं घडवायचं असतं. आपल्या हातातच आपलं भविष्य आहे आणि ती नवी पिढी या सगळ्या प्रश्नातनं बाहेर काढून आपल्या मूळ मुद्द्याचा आग्रह करायला लागेल. त्यावेळी राज्यकर्ते पुढच्या निवडणुकीत नाही तर लगेच निर्णय करण्याची भूमिका घेतील. आणि म्हणून या सगळ्या, मी मगाशी जगताप साहेबांनी सांगितलं, एवढे कायदे चालू आहेत, अमका कायदा आला, तमका कायदा आला, एवढं देशामध्ये मूळ प्रश्न जे आहेत ते सोडवण्याच्यासाठी फार कमी अभावाने असे प्रश्न प्रयत्न होतात. आणि म्हणून माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की मी सहज आठवणीने सांगतो की आमचं सरकार सत्तेवर आलं एकोणीस साली, त्यावेळी महाविकास आघाडीने हजार सहाशे एकोणनव्वद शेतकऱ्यांना तीनशे एक्केचाळीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये कर्जमाफी दिली. आपल्या जत तालुक्यात फक्त त्यावेळी बारा हजार सातशे दहा शेतकऱ्यांना सदुसष्ट कोटी चौसष्ट लाख रुपये कर्जमाफी मिळाली. आणि आपलं अडीच वर्ष आम्ही सत्तेवर होतो, त्यावेळी या जिल्ह्यात शाळा सुधारावी म्हणून आदर्श शाळा उपक्रम आम्ही सुरू केला. तुमचं आरोग्य केंद्र सुधारावं म्हणून स्मार्ट पीएचसीचा कार्यक्रम सुरू केला. आणि त्यावेळी आम्ही अशी रचना केलेली की कुठल्याही स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्रात गेला तर सगळी औषध असतील, सगळा स्टाफ असेल, डॉक्टर असेल, सगळ्या योजना तिथं चालू असतील. त्यामुळं कुठलाही प्राथमिक आरोग्य केंद्र सांगली जिल्ह्यातले सदुसष्ट अडुसष्ट केंद्र आहे तिथं कुठेही कमतरता नव्हती. आता अलीकडे माहीत नाही, पण अलीकडे ते चालू असेल अशी माझी अपेक्षा आहे.
दुसरा महत्वाचा प्रश्न आदर्श शाळेचा. पाच साडेपाचशे शाळा कंपाऊंड घालणं, ग्राउंड तयार करणं, शाळेच्या खोल्याचे फरशी बदलून, खिडक्या बदलून, फळा बदलून, रंगरंगोटी करून आपल्या पोरांना चांगल्या शाळेत बसायला अभिमान वाटेल अशा सांगली जिल्ह्यातल्या शाळा आम्ही त्यावेळी उभा करायला सुरुवात केली. आणि त्यामुळं सांगली जिल्ह्यात खाजगी शाळांपेक्षा जिल्हा परिषदेच्या शाळेला आपलं मूल पाठवूया असं सामान्य माणसाच्या मनात आलं. का तर सामान्य माणसाला माझी मुलगी शाळेत गेली, मुलगा शाळेत गेला तर त्याला खेळायला मैदान पाहिजे, त्या ठिकाणी चांगलं टॉयलेट पाहिजे, स्वच्छतागृह पाहिजे, त्या ठिकाणी जमिनीवर बसत असतील मुलगी तर त्या ठिकाणी फरशी चांगली पाहिजे, बाकावर बसत असेल तर बाक चांगले पाहिजे, फळा किमान वर्षानुवर्ष तेच फळे, म्हणजे चार चार पिढ्या फळ्यावर गेल्या. या भागात स्वर्गीय राजाराम बापूंनी शाळा बांधलेल्या होत्या, त्यावेळेचे फळे मधल्या वीस पंचवीस वर्षात बदलले, त्यानंतर परत फळे बदलण्याची वेळ आलेली होती. सगळे या जिल्ह्यातल्या योजना या व्यवस्थित चालवण्याचं काम आम्ही त्यावेळी करू केलं. पर्यायाने जनतेचा बऱ्यापैकी चांगला फायदा झाला हे या ठिकाणी सांगण्या सांगणं मला आवश्यक आहे. शेवटचा मुद्दा सांगतो. जेव्हा पूर येतो त्यावेळी मागच्या वेळी आपण मंत्री होतो त्यावेळी दीड टीएमसी पाणी पुराचं उचलून दुष्काळी भागात नेऊन ठेवण्याचं काम आम्ही केलं. त्यावेळी मी मंत्री असताना माझी अशी इच्छा होती की जत तालुक्याच्या सुरुवातीला मोठं से मोठा तलाव व्हावा आणि त्याच्यात एका आवर्तनाचं पाणी ठेवता येते का बघायचं, असा प्रयत्न आणि अशी चर्चा आणि अशा सूचना मी अधिकाऱ्यांना दिलेल्या. म्हणजे मागं काय का होईना पण एक आवर्तन ज्यावेळी संकट जत तालुक्याला येतं त्यावेळी एक आवर्तन सगळं आपल्या जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांना उपलब्ध व्हावं असा त्यातला आमचा प्रयत्न होता. आज नाही पण भविष्य काळात करू. पण सगळ्यात महत्वाची एक गोष्ट सांगतो, विजेचं बिल येऊ नये म्हणून सोलरवर एक जर्मन संस्था होती, सोलरवर त्यांच्याशी बोलून सोलर वर सौर ऊर्जा तयार करण्याची प्रोजेक्ट आम्ही त्यावेळी तयार केला. या म्हैसाळ योजनेला जेवढे वीज लागते तेवढी वीज निर्माण करण्यासाठी बाहेरून कर्ज काढायचं आणि त्यावर सरकारने थोडे पैसे घालायचे आणि एकदा आपल्या मालकीचं म्हैसाळ योजनेच्या मालकीचं ज्यावेळी वीज निर्मितीचं सोलरचं सौर ऊर्जा तयार होईल त्यावेळी म्हैसाळला पाणीपट्टी, मगाशी ज्याचा उल्लेख खतीब साहेब तुम्ही केला की आता चाळीस हजार रुपये एका टीएमसीला खर्च होतो, एक एमसीएफटी ला चाळीस हजार रुपये द्यावे लागतात. ती सगळे कमी करण्यासाठी त्याचा पाया मी सुरू केला. रेकॉर्ड काहीतरी काढून दाखवतो. आता ती योजना फलद्रूप झाली आहे. परवा राज्य सरकारने त्याचं फायनल घोषणा केलेली आहे. राज्य सरकारने ह्या प्रकल्पाला आता हिरवा कंदील दिलेला आहे आणि तो प्रोजेक्ट हा खरं.